जिंतूरची लेक अंजली कोला पोर्जे ग्लोबल क्वीन डायमंडची पुरस्काराची मानकरी. व्हिएतनाममध्ये झाले पुरस्काराचे वितरण. जिंतूर शहरातील प्रचंड आशावादी लेक अंजली कोला पोर्जे यांनी दोन हजार एकवीसचे मिसेस एशिया युनिव्हर्स पुरस्कार जिंकल्यानंतर पुनश्च एकदा संपूर्ण जगात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा ग्लोबल क्वीन डायमंडचा पुरस्कार आपल्या पदरी खेचून आणला असून त्यांना व्हिएतनाम येथे सदरील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार जिंकून जिंतूर तसेच भारताचे नाव जगभरात पोहोचवले आहे. शहरातील साधारण कुटुंबात जन्मलेल्या अंजली कोला पोर्जे ह्या लहानपणापासून प्रचंड आशावादी आणि जिद्दी होत्या. लहानपणापासूनच काहीतरी वेगळं करून दाखवण्याच्या त्यांच्या स्वप्नांना विवाह झाल्यानंतर पंख फुटले. त्यांनी मराठी वाहिनीवरील वेगवेगळ्या लाईव्ह शो जिंकल्यावर सन दोन हजार एकवीस साली पहिल्यांदा जगभरात प्रख्यात असलेला मिसेस एशिया युनिव्हर्स पुरस्काराचा किताब जिंकून मॉडेलिंगच्या क्षेत्रात भवितव्य घडवू इच्छिणाऱ्या नवयुवतींसमोर एक आदर्श निर्माण केला होता आणि आता थेट संपूर्ण जगात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा ग्लोबल क्वीन डायमंडचा पुरस्कार आपल्या पदरी खेचून आणला आहे. हा पुरस्कार जिंकून जिंतूर तसेच भारताचे नाव जगभरात पोहोचवले आहे. त्यांना व्हिएतनाम येथे सदरील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सदरील जागतिक स्पर्धेकरिता जगातील वेगवेगळ्या देशातील चाळीस मॉडेल्सने सहभाग नोंदवला होता आणि अंतिम फेरीत चाळीस मॉडेलपैकी अंजली कोला पोर्जे ह्या ग्लोबल क्वीन पुरस्काराचे मानकरी ठरल्या. या कार्यक्रमाचे आयोजक राजकुमार तिवारी होते. तसेच या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून सिनेतारका मेघना नायडू उपस्थित होत्या. मिसेस अंजली कोला पोर्जे या नुकत्याच जून महिन्यात इंटरनॅशनल बेस्ट मॉडेल दोन हजार चोवीस या पुरस्काराचे प्रथम मानकरी ठरल्या होत्या. Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी प्रदीप वाघ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.